सुरुवातीला मी या ठिकाणी गांधी, अडाणे, साठे आणि सना शेख यांच्या पराभवाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारतो. मी कुठं कमी पडलो म्हणून या चौघांचा पराभव झालेला आहे. आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही जो विश्वास आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी जयसिंह मोहिते पाटील साहेबांवर ठेवला आणि अहोरात्र पळाला, त्यामुळं आपले 23 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे निवडून आले. हे सगळं श्रेय तुमच्या सगळ्यांचं आहे, आमचं कोणाच नाही, तुमचं नियोजन आहे. आणि अकलूजच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे की मोहिते पाटलांवरती कसं प्रेम या अकलूज नगरीचं आहे. गेले 5 वर्ष प्रशासक होता सीओ, मर्यादा होत्या कामं करायला. आणि 5 वर्षात जिथं जिथं पराभव झालेला आहे आपला किंवा मतं कमी पडलेली आहेत, जनता खरोखरच त्या ठिकाणी अडचणीत होती, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण का काम करणारी लोकं नव्हती, लोकांच्यातून निवडून दिलेली प्रतिनिधी नव्हती. अधिकारी करून करून किती करणार आहे? हक्काचा माणूस तिथं सभागृहात असला की कामं होतात. आणि 5 वर्षामध्ये हा गैरसमज निर्माण झाला, विरोधक ते गैरसमज मोठा करण्यात यशस्वी झाले. आता आपली सत्ता आलेली आहे. माझी नगराध्यक्ष आणि सर्व बॉडीला ही विनंती राहील, शिवबाबांनी वचन दिलेलंच आहे या ठिकाणी की अहोरात्र काम करणार आहे, अकलूजचा विकास काय असतो ते हे दाखवून देणार आहे. सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे, आपापल्या प्रभागामध्ये काम करायचं आहे. सयाजी, तुम्ही तुमची जी पिढी आहे, तुमच्या एज ग्रुप, आता 3 वय ग्रुप झाले, 4 झाले, एक मोठे दादांची बाळदादांची पिढी, त्यानंतर रणजितदादांची आमची पिढी झाली, आणि आता शिवबाबाची आणि त्यानंतर सयाजीची पिढी, या 4 पिढ्या आहेत. या सगळ्यांचा मेळ ठेवायचा आहे. आणि आपल्या गावाला फक्त एकच गोष्ट लागते, मोहिते पाटलांचा गावामध्ये प्रेझेन्स. तुम्हाला दोघांनाही सक्त ताकीद आहे, बसायचं गावात जाऊन चौका चौकात, जे बाळदादांनी केलं मोठे दादांनी केले. आम्ही तिघांनी तर तळ हाताच्या फोडाप्रमाणे गावाला सांभाळले, इथले कार्यकर्ते सांभाळले. तुम्हाला दोघांना आणि क्रांती तू पण आहे, सगळ्यांना तुम्हाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे हे कार्यकर्ते सांभाळायचे. आणि अजून एक शेवटची ही ताकीद, माझ्या कुटुंबातली सगळीच पळालीत, माझ्या सगळ्या भाऊजाया पळालेत, मुलं मुली पळालेत, भावंड पळालेत, अर्जुनदादा पळालेत, मलूनदादा पळाले, बहिणी पळाल्या आमच्या सगळ्या इलेक्शनला. फक्त प्रेम द्या गावाला, आपल्या गावाला काही लागत नाही. हा अनुभव मोठे दादांनी घेतलाय, बाळदादांनी घेतलाय, मी घेतलाय. लक्ष द्या, कुटुंबाकडे लक्ष कमी झालं झालं तर गावावर लक्ष द्या. आणि आम्ही तिघांनी ते केले म्हणून हक्काने सांगतो. आणि अकलूजच्या जनतेने एक दाखवून दिलेलं आहे या माध्यमातून की खालच्या पातळीची भाषा गावाला आवडत नाही. या निकालाच्या वेळेला हे उत्तर तुम्ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं अधिक बोलत नाही मी तुम्हाला सगळ्यांना.
आज बोला लागते.
जाता जाता एकच गोष्ट सांगतो मी, शांत बसा जरा. तुमच्यासाठी नाही, विरोधकांसाठी आहे. धुरंधर पिक्चर बघितलाच असेल सगळ्यांनी. घायल हो इसलिए घातक हो. धन्यवाद. या दादांनी उठायच्या आधी नुसतं अकलूजवर बोलून कसं चालेल? सोलापूर जिल्ह्याचा निकाल मगाशी मी टीव्ही वाल्यांना बाईट देताना सांगितलं, तुम्हाला आता सगळ्यांना सांगतो. 12 नगरपालिका होत्या, फक्त 3 भाजपच्या आल्या.
बाकी सगळ्या मित्रपक्षांच्या जिथं जिथं आम्ही सगळ्या पद्धतीनं काही ठिकाणी उघड मैत्री केली, काही ठिकाणून आतून मैत्री केली. त्यामुळे मी अजून एकदा सांगतो, सोलापूर जिल्ह्यातला मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे. सहकार महर्षी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि नंतर विजयदादांनी सांभाळलेला हा जिल्हा आहे. आणि जसं अकलूज सांभाळलं तसं दादांनी जिल्हा सांभाळला होता. एक मूठ ठेवली होती अख्ख्या जिल्ह्याची. आणि हा जिल्हा त्यामुळे खालच्या पातळीला जाऊन सुद्धा चालत नाही, हे तीन तीनदा दाखवून दिले. आता ज्यांना आत्मपरीक्षण करायचं आहे त्यांनी करावं सगळ्यांनी आत्मपरीक्षण.
या.
नाही नाही, ती जुनं झालं आता ते. फक्त आता ZP.